नांदूर मध्यम प्रकल्पामधून शेतीसाठी हक्काचे उन्हाळी आवर्तन मिळावे यासाठी मोठ्या संख्येने जमलेल्या शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील कडा विभागासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत प्रशासन आमचे हक्काचे 11% TMC पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी घेतली आहे. काल वैजापूर गंगापूर येथील जवळपास 400 शेतकऱ्यांनी भर उन्हात धरणे आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं आणि या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने मात्र कडा ऑफिस आलेले आहे. इथे त्यांच्या प्रमुख मागण्या आहे की ते उन्हाळ्यात त्यासाठी त्यांची मागण्या इथे आहेत की आपल्या हक्काचं पाणी आम्हाला देण्यात यावं, यासाठी मोठ्या संख्येने मात्र शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे, आपण त्यांची जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही मोठ्या संख्येने इथे शेतकरी जमा झालेले आहेत, नेमकं तुमचं काय मागणी आणि काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आम्ही मोठ्या संख्येने आम्ही प्रमुख पदाधिकारी आलेलो आहे पाणी व्यवस्थापनाचे. मोठ्या संख्येने आम्ही आता याच्यानंतर येणार आहे. आमची मागणी हीच आहे, आमच्या धरणामध्ये 15 ऑक्टोबरला 100% पाणी साठा आहे. आमचं 43,860 हेक्टर हे सिंचनाखाली घेण्यासाठी हा प्रकल्प बनवलेला आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन तात्काळ सोडा, हीच मागणी, सरळ आणि साधी हक्काची मागणी, काही वेगळी मागणी नाहीये.
मात्र तुम्ही जवळपास अर्धा पाऊण तास झालाय तुम्ही इथे थांबलेले आहेत, अधिकारी मात्र तुम्हाला अजूनही खाली भेटायला येत नाही. काय म्हणणं तुमचं, त्यांना भेटणार इथंच की तुम्ही वर जाऊन भेटणार?
नाही, आम्ही आमची स्पष्ट आणि रास्त आणि प्रामाणिक मागणी आहे. याच्यापूर्वी आम्ही अधिकाऱ्यांच्या संबंधित बैठका घेतलेल्या आहेत, त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यावर त्यांनी निर्णय घेऊन या ठिकाणी येऊन तो निर्णय घोषित करणे. आम्ही त्यांना स्वतःहून जाऊन कुठेही दालनात भेटणार नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी बंद खोलीत कुठल्याच अधिकाऱ्याशी आजपर्यंत चर्चा केलेली नाहीये, आता बी करणार नाही. जे काय त्यांचं म्हणणं असेल त्यांनी सर्व आमच्या प्रतिनिधी समोर येऊन मांडावं, त्याच्यावर आम्ही सगळ्यांशी चर्चा करू आणि मग आमचा पुढचा निर्णय घेऊ.
नक्कीच आपण जर पाहिलं तर 2 वाजल्यापासून हे भर उन्हामध्ये शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. मग आपण जर पाहिलं त्या ठिकाणी महिला देखील आहेत, आपण महिलांशी देखील चर्चा करणार आहोत. काही 2 वाजलेले आहेत, 41 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमान आहे. काय मागणी आहे तुमची?
आम्ही इथं पाण्यासाठीच आलेलो आहे भाऊ. आमच्या घरी शेतीला पाणी नाही, काय नाही, आमचे पिकं वाळून चाललेले आहे. आमचे एवढे म्हणजे क्षेत्र आमच्या पाण्याखाली असताना आमचं हक्काचं पाणी आम्हाला नाही देऊ राहिले ते. मग
उन्हाळी आवर्तन आम्हाला भेटलंच पाहिजे, कारण नुसतं माणसाला पाणी जर नसलं ना सगळं काही जळून खाक होतंय.
काय सांगाल?
तुम्हाला माहिती आहे, आज शेतकरी माणूस पूर्ण जनावरापासून तर थेट पाऊस पडेपर्यंत त्याला सगळं काही सांभाळायचं असतं. खायचं धान्य जर खाता येतं माणसाला, पण जनावराला इकडून इकडून चारा आणून काही घालता येत नाही. आमच्या जनावर सगळं काही जळून जाईल, जनावर मरून जातील. मग शेतकऱ्यांनी पाऊस पडल्यावर उभं कसं, कोणत्या जीवावर राहायचं एवढंच आम्हाला सांगा. आणि आमचं उन्हाळी आवर्तन सिंचनासाठी लगेच ताबडतोब आम्हाला तात्काळ मिळालंच पाहिजे, कारण आमच्या हक्काचं आहे ते. 11 TMC पाणी असून आम्हाला आतापर्यंत 3 TMC पाणी दिलं. आता सांगतात इतकं असं 65% लॉसेस आहे. अरे शेतकऱ्याच्या आयुष्यात किती लॉसेस होतात हे कोणाकडून भरायचं शेतकऱ्यांनी? जीव काय एवढ्या एवढ्या पाण्यासाठी नाही जळत, अख्खं आयुष्य जळतं त्या शेतीवर कसून शेती करायला. नुसतं इथं यायचं पाणी मागायचं, पण आमच्या पाण्यावरचं जीवन.